ते करीत नाही ते.
आता दुसऱ्या वर्क ऑर्डरमध्ये तुम्हाला तारीख वाढून देईल असेल ना?
ते म्हणते होऊन जाईन होऊन जाईन. कशाची ती दुसरी येऊन तारीख संपली आता.
हा हो का?
हा, दोन वर्क ऑर्डर येऊन.
हम्म. नाही नाही, संभाजीनगरला लय पिसाडा आहे नितीन सर.
नाही नाही, संभाजीनगरला काय झालेलं आहे सर, फक्त शक्तीचाच पंप बसू राहिली, दुसरे जे इतर कंपन्या कोणाच्याच नाही आल्या आतापर्यंत.
नाही, शक्तीचा बी नाही, आम्ही सात सप्टेंबरला करेल.
मग आली असेल तुमची.
नाही नाही, तीन महिने होत आले.
आता आम्हाला काय वाटलं या कार्यक्रमामध्ये, हे आज जे कार्यक्रम होता का याच्यात ते कंपनीवाला माणूस येईल असन असं वाटलं आम्हाला, पण तिथं त्याचा पता नाही, तिथं सापडलं नाही.
नाही, एकावन्न जण होते ना ते पुरे.
एक्कावन्न होते पण त्या कंपनी ते माणूस नव्हता तो डायनामिक इलेक्ट्रिक पॉवर वाला आलाच नाही तिथं.
ते जे शेटर टाकेल होते ना, आले ते सगळे होते.
हा, ते ते होते सगळे होते. ते नाही नाही, ते त्यांच्याच नादात होते सर, ते ते आपल्या सारख्याला बोलत पण नव्हते ते. कारण की ते फॉर्मला होते आज.
नाही, जे जे नाही, टॉर्च टाकेल होता ना त्यांना कंपनीवाल्यानं.
नाही नाही नाही, त्यांच्यासाठीच होतं ते, आपल्यासाठी नुसतं ते दाखवायचं होतं नुसतं, असं चाललं होतं ते नुसतं.
नाही.
मग मी नंतर मध्येच अर्ध्या मधूनच वापस आलो मग तिथून.
स्टॉल होते ना.
नाही, इथून तिथून मिलावट आहे नितीन सर बी.
कारण की आमच्या शेजारीच आहे ना ते. आता शेंद्रायामध्ये शिकले ना आम्ही, म्हणजे ती जमीनच आमची होती ना जुनी, जो कार्यक्रम तिथं होता का ती जमीनच आमची होती ना. हा मग तेच ना.
नाही नितीन सर, इथून तिथून सरकारची पुरे मिलावटच आहे ती.
हा
आता एक अं, तीन अं, दिवसापूर्वी पंप बसला होता, व्हिडिओ कॉल परसवर घेतलं होतं. मग पंप उडून गेला आणि लगेच तिचा कॉल कट केला. आपला सारखा व्हिडिओ कॉल घेतला त्यांना सरकारनं, फडणवीस साहेबांना. मग कॉल कट करून टाकला त्या त्या मुलीचा.
हा, एक लेडीज बोलत होती, तिचा काय ते प्रॉब्लेम होता.
हा, तिचा लय कॉल, हा पंप उडून गेला तिचा.
हा, तर तिचा मध्येच तिचं बोलणं बंद करून टाकलं.
हा, कॉल कट करून टाकला ना.
आणि नितीन सर, फडणवीस साहेबांनी दिलंय दहा लाख पंपाचं उद्दिष्ट एका वर्षात आता पुढच्या तिथं.
हा,
म्हणजे मी ऐकलं ते मोबाईलवर ऐकलं, दहा लाखाचं उद्दिष्ट ठेवलंय आणि ते स्टॉल होते कंपन्याचे काही इतर उपकरण बी, चक्की, फॅन, हे इलेक्ट्रिक कसं चालतं ते स्टॉल दाखवले बुवा.
सगळ्या स्टॉल लावेल होती पुऱ्या कंपनीवाल्याचे एक्का.
नाही ते बघ
नाही मला इथून मिलावटच लागली सरकारची मला वाटलं.
नाही ते ब त्यांचंच कौतुक केलं ना, ते त्यांचे हेड बीडच ते दाखवलं होतं भाषण ऐकलं मी.
हा. शेतकऱ्यात काहीच नव्हतं त्याच्यामध्ये आज.
नाही नाही.
मला जाऊन नाही दिलं, पोलिसांनी धरलं मला.
व्ही आय पी कक्ष होता सर त्यांना.
हा.
Hello Nitin sir. Payment केल्यावर आधी लाईनमॅन सर्वे होतो का कंपनी निवडावं लागतं? हा, मग हा पेमेंट ऑक्टोबरमध्ये केलं, आतापर्यंत काही ऑप्शन आले नाही.
ए वन सबमिट झालाय का? ए वन ए वन सबमिट झालं ऑप्शन.
हा झालं, मंजूर झालेलं, मंजूर झालं. ए वन मंजूर झालेला आहे, पण ऑप्शन नाही आला.
हॅलो. तर कंपनी एक तारखेला एक तारखेला कंपनी निवडली म्हणजे एक तारखेला. हा लाईन सर्व किती दिवसांनी? हा, नाही ना, असं पाच दिवस झाले आणखी पण काय नाही.
तीन दिवसात I D पडून जाते लाईनमॅन कडे.
असं का?
रोटोमॅगचा पंप आहे.
लाईनमॅनशी कॉन्टॅक्ट करावा लागेल का?
हा.
बरं बरं.
हॅलो.
Nitin Kendre sir.
Hello. Hello.
हा NitinkendreVlogs sir. Hello. आता पाच एच पीचा रोटोमॅगचा पंप आहे, तर माझा पंप खराब झाला. म्हणजे ते मिनिंग असते ना हेडच्या खालची ती मोल्टी ती, त्यासाठी मी भरपूर जागेवर म्हणजे प्रयत्न करायला मिळायसाठी, म्हणजे वीस पंचवीस दिवस झाले, पण ते मिळेना, काय करावं त्यासाठी? सर इन्शुरन्समध्ये फक्त पंप बसून दोनच महिने झाले सर. एम एस सी बीच्या कंपनीला मी रोज कॉन्टॅक्ट करायलो, तर देतो म्हणाले ते. आणि मला एका इंजिनिअरिंग कॉल केला होता, म्हणे कोणाला एक रुपये तुम्ही देऊ नका, तुम्हाला भेटू पण टाइम लागेल.
व्यवस्थित पंप तसाच खोलून वगैरे आणून ठेवला तर ते इंजिनियर येऊन तुम्हाला देऊन टाकल बोलले ते, नाहीतर तुम्हाला जावं लागेल जिल्ह्याच्या ठिकाणी असं बोलले ते. पण टाइम लागतो का त्याला? काय केलं पोरेल? हा, कंपनीला विचारलं, कंपनी समजा आपल्या अडचण सांगितली तर ते देतो म्हणले तर. मग ते अकोल्याला या म्हणतात, तिकडं तिथं देतो, असं लांब लांब बोलवायला, ते आपल्या जवळ नाही ना. नाही मग तिथं गोडाऊन आहे तिथं या म्हणतात ते.
मग गोडा म्हणून घेऊन या ना.
हॅलो सर, कंपनी ऍड होणार आहे.
आठ तारखे आठ तारखेच्या आतमध्ये ऍड होणार आहे सर.
हा, निश्चित येतील ना.
आठ तारखेच्या आतमध्ये कंपनी ऍड होणार आहे. हो हो. हो हो नक्की.
आली तर आली तर ते घेतली पाहिजे ना सर याला. थांबू थांबू. हो सर, मग तसंच करायला पाहिजे सरकारनं. कंपनी ज्याच्या जे मटेरियल देऊ शकते फास्ट मध्ये तेच कंपनी ऍड व्हावं, नाही तर व्हावं नाही. आता शक्तीच बाबर ऍड झाली, तू ऍड झाली आणि तिचं मटेरियल नाही पुरं लागलं. नाही, पण एकाच कंपनी माग लागाव नाही, मग ते मोनोप्लॉली होऊन जाते. हो. नाही सर. नाही, भरपूर कंपन्या ओसवाल चांगली आहे. अं,
इकोझन आहे ना सर पोर्टलला सध्या?
आहे पण.
मला इकडे मी इको इकोझन इकोझनच घेतली मी. आता बघितलं, आमच्या इथं शेजारी इकोझन इन्स्टॉलेशन केलं होतं दोन चार दिवस अगोदर.
संभाजी संभाजी.
त्यामुळे मी पण इकोझन निवडली एक तारखेला. हा हा, तसं झालं ते. हा हा. चांगलं आहे, चांगलं आहे, सगळ्या कंपन्या चांगल्या आहे. आता माझ्या स्वतःच्या स्वतःमध्ये मीराच आहे आणि माझ्या शेजारी इकोजनचं फिट इकोजनचं फिट झालंय, तर सेमच मटेरियल आहे, काहीच अडचण नाही त्याला. मीराच आहे माझ्याकडे. हा हा.